शहर महाविकास आघाडीची बैठक होऊन नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा या शुभमुहूर्तावर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार निलेश लंके यांच्या प्रचाराचा शुभारंभ सकाळी नऊ वाजता शिवालय चितळ रोड ऑफिस येथे गुढी उभारून करण्यात येणार आहे, अशी माहिती आघाडीकडून देण्यात आली. यावेळी शिवसेनेचे विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर आणि अभिषेक कळमकर, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar, संभाजी कदम, काँग्रेसचे किरण काळे, गिरीश जाधव आदी उपस्थित होते. माजी मंत्री अनिल राठोड यांच्या संपूर्ण संरक्षण, संपूर्ण सुविधा आणि निरंतर समाजसेवा हा मुद्दा घेऊन आम्ही नऊ तारखेपासून प्रत्येक नगरकरांना भेटणार आहोत, असे यावेळी युवा नेते विक्रम राठोड यांनी सांगितले. तसेच सध्या नगरमधील दहशतीचे वातावरण, ताबेमारी, युवकांना रोजगार मिळत नाही याबद्दलही जनतेशी संवाद साधणार आहोत. तसेच विजयाची गुढी उभारून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराचा शुभारंभ करणार असल्याचंही यावेळी पुढे बोलताना युवा नेते राठोड यांनी सांगितले. नवे वर्ष नवी सुरुवात, नव्या यशाची नवी रुजवात याप्रमाणे करण्यात येणार आहे. तरी महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले.
महाविकास आघाडीची बैठकीनुसार नऊ तारखेला येत्या गुढीपाडव्याला एक महाविकास आघाडीचा एक नव्या विचाराचा पर्व सुरू होणार आहे. नगर शहरात माननीय अनिल भैया राठोड यांनी जे संरक्षण, नगर शहराला संरक्षणाचा मुद्दा घेतला होता, संपूर्ण संरक्षण, संपूर्ण सुविधा, निरंतर समाजसेवा हा मुद्दा घेऊन आम्ही नऊ तारखेला या नगर शहराच्या प्रत्येक जनतेला भेटणार आहोत. आपण पाहतोय या नगर शहरात आज काय परिस्थिती, दहशतीचे वातावरण आहे, खूनचे वातावरण आहे, ताबे संदर्भातले वातावरण आहे, असे अनेक मुद्दे नगर शहराच्या विकासाबाबत, नगर शहरात होणाऱ्या एम I D सीमध्ये रोज तरुणांना रोजगार मिळत नाहीये, हे सर्व प्रश्न जनतेपुढे आम्ही सांगणार आहोत व हे सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आमच्या उमेदवारा थ्रू शंभर टक्के करणार आहोत. तर येत्या नऊ तारखेला निलेश लंके यांच्या प्रचारासाठी प्रचाराचा शुभारंभ, विजयाची गुढी आम्ही उभारण्याचं काम या ठिकाणी शिवालय नेता सुभाष चौक सकाळी नऊ वाजता करणार आहोत आणि सर्व नगरकारांनी, सर्व शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपस्थित राहावं. हा
महाविकास आघाडीच्या वतीनं शहरामध्ये उमेदवार निलेशजी लंके यांच्या प्रचाराचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या दिवशी होतोय.
हॅलो, आलो पाचच मिनिटांना आलो, जाऊ नका. हा आलो ना पाच.
खरं तर नगर शहरामधनं दहशत त्या ठिकाणी आम्ही त्याचं उच्चाटन करू अशा प्रकारचा वादा मागच्या निवडणुकीमध्ये निलेश त्या ठिकाणी सुजय विखे यांनी केला होता. मात्र त्यांनी ज्यांच्या विरोधात त्या ठिकाणी भूमिका मांडली आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वर्गीय अनिल भैया राठोड ज्यांच्यामुळे त्यांना पन्नास हजाराहून जास्त मतांचं मताधिक्य मिळालं होतं, त्यांच्याशी गद्दारी करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं गुढीपाडव्याच्या दिवशी जी विजयाची गुढी या निमित्तानं आम्ही उभारणार आहोत, त्या गुढीच्या माध्यमातून अनिल भाई यांच्या विरोधात केलेली गद्दारी याचा बदला त्या ठिकाणी कार्यकर्ते घेतील आणि शहराच्या विकासाची मुहूर्तमेढ त्या दिवशी निलेश लंकेंच्या माध्यमातून रोवण्याचं काम या शहरामध्ये आम्ही सर्व एकत्रितपणे करणार आहोत.
येत्या नऊ तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते आणि या सुरुवातीला महाविकास आघाडीचे उमेदवार निलेशजी लंके यांच्या प्रचाराची गुढी आणि विजयाची गुढी ही शिवसेना शिवालय कार्यालय या ठिकाणी नऊ वाजता नऊ तारखेला महाविकास आघाडीचे सगळेच पदाधिकारी, India आघाडीचे सगळे पदाधिकारी यांना मी आपल्या वतीने आवाहन करतो की आपण नऊ तारखेला सकाळी यावं. शिवसेना भारत शिवसेनेबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं प्रचाराची सुरुवात आणि निलेश लंके यांचा विजय सुकर करण्यासाठी नगर शहरातून एक वेगळ्या पद्धतीची खरं तर आपली मराठी संस्कृती जपून आपण या प्रचाराला सुरुवात करणार आहोत. माझं आव्हान आहे India आघाडीला आणि महाविकास आघाडीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना की मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी उपस्थित राहावं.
ची दोन हजार चोवीस ची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आपल्या अहमदनगर शहरातून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी मराठी नवीन वर्षाची या वर्षाची सुरुवात नगर शहर शिवालय येथे येत्या नऊ तारखेला याचा प्रचाराचा शुभारंभ महाविकास आघाडीचे जे नगर दक्षिणेचे उमेदवार आहेत लोकनेते आमदार निलेश लंके यांचा प्रचाराचा शुभारंभ या शुभ दिवशी या ठिकाणी होणार आहे. या प्रचाराच्या माध्यमातून या शहराच्या जनतेशी महाविकास आघाडीचे शहर महाविकास आघाडीचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते थेट जनतेच्याशी संवाद. हा प्रचार फक्त हात जोडून या ठिकाणी मत मागण्याचा नव्हे, मूळ प्रश्न जनतेचे प्रलंबित प्रश्न, रखडलेले प्रश्न जे आमच्या उमेदवाराकडून भविष्यात सोडवले जाणार आहेत याचा विश्वास हा त्या ठिकाणी जिंकण्यासाठी आम्ही सर्व नगर शहरामध्ये या ठिकाणी फिरणार आहोत, लोकांशी संवाद करत आहोत. त्यामुळं एवढीच या ठिकाणी विनंती आहे आमच्या शहर महाविकास आघाडीच्या वतीने की सर्व पदाधिकारी असतील काँग्रेस पक्षाचे, शहर शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावेत. त्याच प्रकारे सर्व कार्यकर्ते असतील आणि सर्व सदस्य असतील यांनी सर्वांनी मिळून ताकद लावून या ठिकाणी आम्ही हा प्रचाराचा शुभारंभ करत आहोत.
नवीन वर्ष आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नगर दक्षिणचे उमेदवार निलेशजी लंके यांचा हा प्रचाराचा शुभारंभ पाडव्याच्या दिवशी शिवालय येथे सकाळी नऊ वाजता होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी शिवसेनेच्या, काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जमावं आणि नगर शहरासाठी नवीन नगर निर्मितीसाठी न लंके साहेबांना.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.